क्रेडाई नाशिक मेट्रो आयोजित नमः नाशिक प्रॉपर्टीचा महाकुंभ 14 ते 18 ऑगस्ट दरम्यान. प्रगतशील नाशिकमध्ये स्वतःचे घर असावे हे प्रत्येकाचे स्वप्न असते आणि या स्वप्नांची पूर्तता करण्याची संधी क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे 14 ते 18 ऑगस्ट दरम्यान आयोजित नमः नाशिक प्रॉपर्टीचा महाकुंभ या गृहप्रदर्शनात मिळणार असल्याचे प्रतिपादन क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर यांनी केलं. ठक्कर डोम येथे होणाऱ्या या प्रॉपर्टी एक्स्पोचा भूमिपूजन समारंभ आज संपन्न झाला. त्यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते. ते पुढे म्हणाले, भविष्यातील नाशिकसाठीच्या अनेक विकासात्मक योजनांमुळे सर्वांगाने अधिकच महत्त्वपूर्ण असलेल्या नाशिकचे महत्त्व अजूनच वाढणार आहे. विविध क्षेत्रातील उपलब्ध संधी तसेच राहणीमानाचा दर्जा यासोबतच उत्तम हवामान, मुबलक पाणी यामुळे नाशिकमध्ये आज केलेली रिअल इस्टेटमधील गुंतवणूक भविष्यात फायदे का सौदा ठरणार असल्याचंही त्यांनी नमूद केलं. प्रदर्शनाचे समन्वयक म्हणून ऋषिकेश कोते व नरेंद्र कुलकर्णी जबाबदारी सांभाळत आहेत. याप्रसंगी प्रदर्शनाचे समन्वयक ऋषिकेश कोते म्हणाले की, या प्रदर्शनामध्ये 80हून अधिक विकास कामांचे 500हून अधिक पर्याय उपलब्ध आहेत. यामध्ये शहरातील विविध भागातील फ्लॅट्स, प्लॉट्स, दुकाने, ऑफिसेस याचा समावेश आहे. यासोबतच आघाडीच्या गृहकर्ज देणाऱ्या संस्था देखील प्रदर्शनात सहभागी होत आहेत. प्रदर्शनाचे समन्वयक नरेंद्र कुलकर्णी म्हणाले की, आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये पायाभूत सुविधांमध्ये बरीचशी सुधारणा होणार असून नाशिक शहराची कनेक्टिव्हिटी देखील वाढणार आहे. रस्ते, रेल्वे व हवाई सेवेद्वारे याआधीच नाशिक अन्य शहराशी चांगल्या प्रकारे जोडले गेलं आहे. आगामी कुंभमेळ्यामुळे नाशिक हे अधिक प्रभावीपणे देशाशी आणि जगाशी जोडले जाईल. औद्योगिक, शैक्षणिक, धार्मिक व कृषीपूरक उद्योगाच्या अनेक संधी नाशिकमध्ये उपलब्ध असल्याने रोजगार व व्यवसायाच्या अनेक संधी नाशिकमध्ये असल्याचंही त्यांनी नमूद केलं. प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी क्रेडाई नाशिक मेट्रोचे मानद सचिव तुषार संकलेचा, IPP Krunal Patil, उपाध्यक्ष उदय घुगे, अनिल आहेर, अंजन भालोदिया, कोषाध्यक्ष श्रेणिक सुराणा, सहसचिव सचिन बागड, हंसराज देशमुख, एक्स्पो कमिटीचे प्रमुख मनोज खिवरसा, मॅनेजिंग कमिटी सदस्य श्यामकुमार साबळे, अनंत ठाकरे, विजय चव्हाणके, सागर शहा, नितीश अटल, क्रेडाई युवा विंग समन्वयक आदित्य भातंबरेकर, सहसमन्वयक अजिंक्य नाहर हे विशेष सहकार्य करत आहेत.
क्रेडाई नाशिक मेट्रोचा जो हा प्रॉपर्टी एक्सपो आहे, हा केवळ क्रेडाई नाशिक मेट्रोचा नसून संपूर्ण नाशिक शहराचा आहे. आणि क्रेडाई नाशिक मेट्रो ही बांधकाम व्यावसायिकांची सगळ्यात मोठी संघटना नाशिकमध्ये कार्यरत आहे.
ती हा एक्सपो घेऊन येत आहे, ज्या एक्सपोची नाशिकमधले संपूर्ण नागरिक वाट बघत असतात. नाशिक शहरातल्या प्रत्येक नागरिकाच्या स्वप्नातलं, मनातलं घर पूर्ण व्हावं यासाठी ही क्रेडाई नाशिक मेट्रो वचनबद्ध आहे, कटिबद्ध आहे आणि त्या अनुषंगाने हा एक्सपो आपण करतो आहे. या एक्सपो मध्ये आम्ही वेगवेगळ्या जसे डेव्हलपर वेगवेगळ्या स्कीम ठेवणार, लकी स्कीम ठेवणार आहेत, त्याप्रमाणे आम्ही इथे लकी ड्रॉ सुद्धा आम्ही करणार आहोत. याच्यामध्ये लकी ड्रॉ कॉइन्स असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे काही छोटे मोठे प्राइजेस, गिफ्ट्स असतील, अशा प्रकारचे सगळे लकी ड्रॉ हा ज्यांनी रजिस्ट्रेशन करून आतमध्ये जे येणार आहेत त्यांच्यासाठी हे असणार आहे. आणि या संपूर्ण क्रेडाई एक्सपो मध्ये हा लकी ड्रॉ हा सुद्धा महत्वाचा भाग असणार आहे. धन्यवाद.
करण्याचं काम क्रेडाईच्या मार्फत.
14 ते 18 ऑगस्टच्या दरम्यान ठक्कर डोमला आपण हा एक्सपो करत आहोत. नाशिकचं जे हवामान आहे, तिथली हवामानाची जी अनुकूलता आहे ती बघून राज्यभरातून प्रत्येक व्यक्तीला वाटतं की आपल्या नाशिकमध्ये आपलं एक घर असावं. हा सर्व बॅकग्राऊंडवर नाशिकचा क्रेडाईने जो एक्सपो अरेंज केला आहे, त्याच्यामध्ये आपण मिनिमम 15 लाखापासून 5 कोटीपर्यंत प्रोडक्ट ठेवतो. त्या त्या सर्व रेंजमध्ये प्रोडक्ट अवेलेबल असल्यामुळे असं कुठलाही व्यक्ती नाही की जो त्यातून सुटू शकतो. दुसरी गोष्ट, याचं एक वैशिष्ट्य असं आहे की बरेचसे बिल्डर्स नवीन प्रोजेक्ट लॉन्च करतात, जे आजपर्यंत आपल्याला कुठे बघायला मिळाले नाही, असे प्रोडक्ट आपल्याला या एक्सपोमध्ये बघायला मिळतील. आणि इनिशियली आल्यामुळे आपल्याला त्याचा ॲडव्हान्टेज पण मिळेल. काही लोकांच्या इनिशियल ऑफर्स असल्यामुळे आपल्याला ते 4 ते 5 दिवसात त्या ऑफर कॅच करता येतील. त्यामुळे ह्या एक्सपोला व्हिजिट केली तर मला असं वाटतं की बऱ्यापैकी यात क्लॅरिटी राहील की आपल्याला जे घर आहे ते मिळूच शकेल असं आम्हाला वाटतं. किंवा काही कमर्शियल इन्व्हेस्टमेंट जरी करायचं असेल तरी त्यातले सगळे ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल. ऋषिकेश कोते, मी प्रॉपर्टी एक्सपोचा कन्व्हेनर.
ऋषिकेश टोपे, कसं नियोजन आहे?
क्रेडाई नाशिकचं प्रॉपर्टी एक्सपो हा 14 ते 18 ऑगस्ट ठक्कर डोम इथे आयोजित करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये 14 तारखेपासून तर 18 तारखेपर्यंत संध्याकाळी 9 वाजेपर्यंत, हा 14 तारखेला सकाळी 10 ते 18 तारखेला रात्री 9 वाजेपर्यंत एक्सपो राहणार आहे. एंट्री फ्री इथे 30 रुपयाची राहणार आहे, पण जर तुम्ही ऑनलाईन फ्री रजिस्टर करून आले तर फ्री रजिस्ट्रेशन राहणार आहे. 15 लाखापासून ते 5 कोटीपर्यंतचे प्रॉडक्ट इथे उपलब्ध राहणार आहे. Flat, shop, office, bungalows, agricultural land, industrial plot, सगळ्याच प्रकारचे प्रॉडक्ट इथे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. सेकंड होम्स पण इथे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर माझी तुमच्या सगळ्यांच्या मार्फत नाशिककरांना हे आव्हान आहे की तुम्ही 14 ते 18 ऑगस्ट इथे नक्कीच यावं. तुमच्या स्वप्नातलं घर, तुमच्या स्वप्नातली इन्व्हेस्टमेंट हे करण्यासाठी तुम्ही इथे नक्कीच भेट द्यावी. तुम्हाला सगळेच पर्याय एका छताखाली एका वेळेस तुम्हाला बघायला मिळतील आणि वेगवेगळे डेव्हलपर्स किंवा वेगवेगळे जे ब्रँड्स आहेत ते त्यांच्या त्यांच्या स्तरावरती वेगवेगळे ऑफर्स पण तुम्हाला या दरम्यान देत असतील, तर त्याचा नक्कीच लाभ सगळ्यांनी घ्यावा. त्याचसोबत आमच्याकडे 16, 17 आणि 18 तारखेला दुपारी 3 ते 5 या दरम्यान वेगवेगळ्या सस्टेनेबल डेव्हलपमेंट कशी होऊ शकते या विषयावरती आमचे वेगवेगळे लेक्चर्स आहेत. ते जरी तुम्ही दुपारच्या वेळेस आले तर तुम्हाला इथे त्याच्यावर पण चांगलं नॉलेज गेनिंग होईल.